विरोधक काही आप्त काही सहकारी काही अलायन्समधले मित्र या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सौख्य वरेला शोभणारं नव्हतं म्हणजे सोबतच्या विरोधक ठीक आहे विरोधक विरोधक त्यांना विरोधक लोकशाहीतल्या विरोधकाची भूमिका विरोधकांना माहीत नाही उद्धव ठाकरेला नाहीच नाही शिवाय देण्या आपल्याकडे त्या माणसाला काय येतच नाही कुठलंही काम कार्य मुख्यमंत्री झालं व एवढं विधायक कार्य केलं महाराष्ट्राचा जी डी पी वाढवला पर कॅपिटल इन्कम वाढवला सुविधा शिक्षणाचा दर्जा वाढवला आरोग्य हे काही सांगत नाही फक्त मोदींना अमितबाईना नारायण राणे देवेंद्र यांना शिव्या फक्त याचं फळ म्हणजे सत्ता तर नाही परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे मी त्यांचं अभिनंदन करतो अमित शाह यांचं अभिनंदन करतो तिसऱ्यांदा सत्ता आली तिसऱ्यांदा पंतप्रधान माननीय मोदी साहेब बसणार आहे ज्याची फजिती झाली त्यांनी आता तोंड बंद करावी नाहीतर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहावं इथलं कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा आता कुठे जाणार ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्याने दगा फटका दिला त्याचा प्रत्यय आणून दिला जाईल ते कोण असलेला नाहीये तो सांगायचा नसतो त्यासाठी ना जेव्हा संधी येईल तेव्हा त्यांना दोष दाखवायचा असतो पक्षाच्या अंतर्गत असले तर मग तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं हे तुम्हाला असं म्हणायचं ते तुम्हाला काही जणांनी दगा देण्यात मला दगा कोणी देऊ शकत नाही पण बीजेपीच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला